विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड शाळेचे मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी केलेलं शैक्षणिक व सामाजिक कार्य उल्लेखनीय असून यापुढील काळातही दत्तवाड गावासाठी त्यांनी योगदान देण्याचं आवाहन स्वर्गीय बंडाप्पा माने पतसंस्थेचे चेअरमन सुरेश पाटील बाळगोंडावर यांनी केलं आहे. दत्तवाड काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित दिलीप शिरढोणे यांच्या बदलीनिमित्त सदिच्छा देताना कन्या विद्यामंदिर हेरवाड येथे बोलत होते. उपस्थित मान्यवरांनी दिलीप शिरढोणे यांनी केलेल्या कार्याचा गौरव करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस सरचिटणीस उदय काकासो पाटील, ग्रामपंचायत सदस्य देवराज पाटील, शिवपार्वती दूध संस्थेचे चेअरमन बसगोंडा पाटील, काँग्रेस मागासवर्गीय सेलचे तालुका उपाध्यक्ष सूरज शिंगे, तालुका युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अमित माने, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद पाटील बाळगोंडावर, कन्या विद्यामंदिर हेरवाडचे मुख्याध्यापक सुभाष तराळ, बाबालाल बांदर आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.